अध्यात्म मदत करू शकतं मुलांच्या संस्कार परिवर्तनामध्ये, तर त्याची विधी नक्की काय आहे?
संस्कार आपण बघितले की ते जे मूल आहे ते त्याचे पूर्वजन्माचे पण संस्कार घेऊन आले.
बरोबर.
त्यानंतर आईच्या गर्भात असताना सुद्धा आई जो विचार करते, आई जी ॲक्ट करते, त्या गोष्टींचा सुद्धा प्रभाव गर्भामध्ये त्या बाळावरती पडत असतो.
अच्छा.
त्यानंतर ते बाळाचा ज्या जन्म होतो, आसपास जे वातावरण आहे तो आपल्या डोळ्यांनी बघतोय, कारण त्याच्यासाठी सगळं नवीन आहे आणि मोठे जे करतात ते योग्यच आहे, चांगलंच आहे असं त्याला वाटतंय, कारण मुलं हे अनुकरण करत असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे असे तीन प्रकारे त्यांच्यावरती संस्कार होत असतात. आता जे पूर्वजन्माचे संस्कार घेऊन आलेले आहेत मुलं, ते डीप संस्कार असतात.
डीप संस्कार असतात. बर.
त्यांना समजून घेणं, आणि ते संस्कार लगेचच बाहेर नाही येत, त्याला वेळ लागतो, त्या संस्कारांना वेळ लागतो, कारण त्या आत्म्यावरती त्या संस्कारांचा किती प्रभाव आहे, त्या प्रभावानुसार ते कधी 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर, 5 वर्षानंतर पण ते संस्कार काम करायला लागतात.
अच्छा.
मग आई वडील विचार करतात की अरे आम्ही तर ह्या मुलाला किती छान संस्कार दिले, असं कसं झालं? आज आमच्या कित्येक पिढ्या ज्या आहेत त्यांचं नाव निघतंय, लोक नाव घेतात ते, पण मग हे असं कसं झालं? मग हे संस्कार ती आत्मा स्वतः घेऊन आलेली आहे.
अच्छा.
त्या ठिकाणी आपला आता खूप मोठा रोल आहे की आपल्याला त्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण अगोदरच तो संस्कारांच्या अधीन आहे आणि आता आपण पण त्याला ते बंबार्डिंग करायला लागलो, त्याला रागवायला लागलो, तर ते संस्कार उफळून येणार आहे.
अच्छा.
तर त्या संस्कारांना परिवर्तन करण्यासाठी अध्यात्म जे आहे ह्याचा खूप मोठा रोल आहे.
अच्छा.
मग संस्कार ह्यामध्ये खूप वेगवेगळे असतात. कधी मुलं प्रचंड हट्टी असतात, काही रागिष्ट असतात, काहींना तुम्ही कितीही सांगा ते खोटंच बोलणार, त्यांना तुम्ही खरं बोलायला सांगा.
हो. हो.
आणि काही फॅमिलीमध्ये असेही आई वडील आहेत की खोटं एवढं बोलत नाही, ते जेवढं आहे तेवढं ते चांगल्या प्रकारे सर्व करत असतात. आपले संस्कार, आपला व्यवहार जो काही आहे खूप चांगल्या पद्धतीने ते जीवनामध्ये आणतात, ते
म्हणजे हा जो खोटं बोलण्याचा संस्कार आहे तो संस्कार तो मुलगा त्याच्या आधीच्या जन्मातून या जन्मात घेऊन आलेला आहे.
घेऊन आलेला आहे तो.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही त्याला कितीही सांगितलं ना त्याला ते समजत नाहीये, कारण त्या संस्काराचा प्रभाव त्याच्यावरती.
अच्छा.
मग अशा वेळेस आपण अध्यात्म जो आहे, कारण अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे संस्कार परिवर्तन करण्याचं, आणि अध्यात्मामध्ये पण rajyoga मेडिटेशन, मेडिटेशनचा रिझल्ट हाच असतो की आपले जे पूर्वजन्माचे संस्कार, जे संस्कार आपल्यालाही त्रास देतात, इतरांनाही त्रास देतात, त्या संस्कारांना परिवर्तन करता येतं.
ओके.
मग ह्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या विधी पण बघू शकतो.
कधी तुम्हाला असं वाटतं की अरे आम्ही किती हुशार आहोत, आम्ही किती छान शिक्षण घेतलंय, पण तुमच्या घरात आलेलं मूल जे आहे त्याची तेवढी कॅपॅसिटी नाहीये, तेवढा बुद्ध्यांक नाहीये त्याचा. मग तिथे कळत न कळत आई वडील त्या मुलाला ब्लेम करत असतात की तुझ्यामुळे आता आमचं नाव खराब होईल, घरामध्ये सगळे उच्च शिक्षित आहे आणि तुला का येत नाहीये. पण तिथे थांबायला हवं आई वडिलांनी, कारण ब्लेम करण्यात अर्थ नाहीये, त्याच्यावरती बंबार्डिंग करण्यात अर्थ नाहीये. त्याला समजून घ्या तुम्ही, त्याचा बुद्ध्यांक तेवढाच आहे. मग ह्यासाठी सुद्धा तुम्ही अध्यात्माचा उपयोग करू शकता.
घेऊया Unch Bharari.